कुसुंबी प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार रामभरोसे. डॉक्टर कर्मचारी जागेवर नसल्याने उपचाराविना रुग्णांची होतेय परवड.
तिथं हे नाही की सुमन नाही तिथं. असेल की सुमन म्हणलं असेल की. तेच आम्ही म्हणलं आपलं जाऊ बघू, नाही तर ते लगेच जाणार होतो परत. आता कोणच नाही, आता तास जास्त झाला आम्ही बसलो इथं त्याला. आता ते नाही ते हे घेते बघ करते, रक्त लघवी चेक करतात नाही का ते. ते म्हणले थांबा डॉक्टर ते, म्हणून उगाचच बसलोय आम्ही. तर त्यांनी त्या डॉक्टरांना फोन केला होता. डॉक्टर म्हणले, डॉक्टरांना फोन केला होता, डॉक्टर म्हणले थांबा मी सिस्टरांना पाठवतो. तर सिस्टर पण नाही, डॉक्टर पण नाही. कालच होती. नाही ना. आता काय करावं आम्ही, जावं का काय घराकडं कसं? हो हो हो, तेच की. बरोबर. होय, परवा आलेला एक्साईज वाला होय. बर बर बर. हम्म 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 हम्म. हम्म. लॅब डॉक्टर आपल्याला मालिश म्हणलं प्रत्येक वेळेला तुमचाच प्रॉब्लेम कसा?
साहेब नमस्कार.
नमस्कार का?
काय सुट्टी आहे का?
हम्म.
कसली सुट्टी आहे आज? कशाची सुट्टी आहे आज?
शिवसंस्कार दिन.
मग तुम्ही कसं काय आलाय कामावर आज?
आलोय आता.
हां. आज सिस्टर कोण आहेत OPDला?
काय माहीत नाही.
बाहेर डिलिव्हरीचं एक पेशंट आलं आहे.
सर येतात.
एक तास झालं पेशंट येऊन.
सर येतात.
हां, एक तास झालं पेशंट येऊन.
हम्म.
आज सिस्टर कोण आहेत OPDला जरा सांगू शकाल का तुम्ही?
नाही.
तुमचं नाव सांगता का जरा?
मोरे.
कुठल्या पदावर काम करता तुम्ही?
माहिती हा.
कुठल्या पदावर इथं काम करताय तुम्ही?
टेक्निशियन.
बरं, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ओके.
Lab technician.
नमस्कार. आज आपण इथं प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबी येथे दवाखान्यात आला आहात.
हां, बोला.
तर तुमचं डिलिव्हरीचं पेशंट घेऊन तुम्ही आलात, तर इथं कोणतीही सेवा उपलब्ध झाली नाही. त्याबद्दल तुमचं काय मत आहे जरा सांगू शकताय का, की डॉक्टर पाटील असताना जी सेवा दिली जात होती आणि आत्ता काय बदल आहे ते थोडंसं तुम्ही सांगू शकताय का?
अहो, पाटील डॉक्टर होते ना तेव्हा ते म्हणजे खरंच असे वैयक्तिक चौकशी करायची आणि कधी आलं पेशंट तरी त्यांना किती वेळ होऊ द्या, काय होऊ द्या, तरी ते कधीच उलटं पालटं नाही. आत्ताचं म्हणजे खरंच खूप परिस्थिती बेकार आहे, खूप खूप म्हणजे खूप. ह्या सकट माझ्या पाटील सर गेल्यापासून 4-5 वेळा झाल्या.
बरं, मग तुम्हाला सेवा पाटील डॉक्टर असताना व्यवस्थित मिळत होती
खूप चांगली मिळत होती.
आणि आत्ता तुम्हाला सेवा मिळत नाही.
एक रुपयातनं 10 पैसे पण मिळत नाही, 10 पैसे पण मिळत नाही.
बरं बरं.
सारखा ह्या आलं तर झगडा वाद, हे आलं की डॉक्टर उलटं बोलणं.
कर्मचारी व्यवस्थित बोलत नाहीत का तुमच्यावर?
कर्मचाऱ्यांचा सर विषयच नाही, मेन डॉक्टरच बोलत नाहीत चांगले.
डॉक्टरच उलटे बोलतात का तुम्हाला?
हां, मग ते
तुमचं कधी असं झालं आहे का काय डॉक्टरांशी कधी?
मागं एकदा झालं की माझीच तब्येत खूप खराब होती आणि मी आले तर म्हटलं डॉक्टर मला लय अशक्तपणा आहे, एखादं सलाईन द्या.
बरं
मला म्हणले तू डॉक्टर आहेस का मी डॉक्टर आहे,
बरं.
आणि मग एवढं तुला त्रास होतोय तर तू खाजगीत जायचंच नाही तर कशाला आलीस?
असं बोलले का?
तर मी म्हणलं जर मी डॉक्टर असते तर इथं आले नसते ना, आणि सरकारीत जायचं होतं मग तुम्ही इथं कशासाठी बसलाय?
बरोबर. बरं. त्यांनी तुम्हाला खाजगीमध्ये जावा असा सल्ला दिला का?
हां, खाजगीमध्ये जा की इथं कशाला आलाय?
बरं बरं. मग
मग त्यावेळेला मी गप बसले.
अंगणवाडी सेविका आहे.
मी अंगणवाडी मदतनीस आहे सह्याद्रीनगर.
बरं बरं बरं
ते आपल्याला असं करतात तर बाकीच्यांना.
मग माझी तब्येत खूप खराब होती, खूप म्हणजे खूप. मी दिवसभर सर ह्या बेडवर तिथं झोपून राहिले.
बरं.
सकाळी मी आलेली 3 वाजे.